आपण पाहत आहात लाईव्ह महाराष्ट्र पोलीस टाइम्स.
आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times news channel. Live Maharashtra Times news चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. परितेवाडी ते पंढरपूर 30 किलोमीटर अंतरावर असणार पंढरपूर वारकरी संप्रदाय गुण्या गोविंदाने आनंद घेत आहेत. पंढरीची वारी उभा विठेवरी, बोला पुंडलिक वरदा हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय. महाराष्ट्र लाईव्ह पोलीस टाइम्सचे प्रतिनिधी डॉक्टर सत्यप्पा कोरे यांनी पंढरपूर वारीचा लाईव्ह प्रक्षेपण देण्यात आले. त्याचवेळी Live All India Police Times News वर लाईव्ह महाराष्ट्र पोलीस टाइम्सचे मुख्य संपादक प्राचार्य डॉक्टर SK Gaikwad उपस्थित होते.
भिकारी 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 पंढरीचा वारकरी, वारकरी पंढरीचा वारकरी, वारकरी पंढरीचा वारकरी.
होईना भिकारी भिकारी होईना भिकारी भिकारी पंढरीचा वारकरी वारकरी पंढरीचा वारकरी वारकरी पंढरीचा वारकरी.
प्रवेश देणे चालू आहे. Abhinav College of Medical Research Education and Engineering Management, Solapur या कॉलेजमध्ये विविध कोर्सेसना प्रवेश देणे चालू आहे. महालक्ष्मीनगर, शासकीय ITI कॉलेजच्या पाठीमागे, विजापूर रोड, सोलापूर. Mobile number 9850363202.
आपल्याकडील बातम्या, जाहिरात, आपल्या मित्रपरिवारातील व नातेवाईकातील वाढदिवस, शाळा, कॉलेज, महाविद्यालयाची जाहिरात व विविध सोहळे यांची जाहिरात घेणे चालू आहे. संपर्क मुख्य संपादक, Live Maharashtra Police Times, Solapur. Mobile number 9850363202 शी संपर्क साधावा.